नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सकारात्मकतेवर आधारित कौशल्य वृद्धी व क्षमता बांधणी कार्यशाळेतून वैयक्तिक व सांघिक विकास शक्य-श्री हिरामण कोकणे. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेची तीन दिवसीय कौशल्य वृद्धी व क्षमता बांधणी कार्यशाळा संपन्न. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थाद्वारा आयोजित व Human Copyrights Development Training Services यांच्या सहयोगातून उज्ज्वल होम नर्सिंग सेवा दवाखाना पिंपळभाट अलिबाग या ठिकाणी दिनांक तीन ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस या तीन दिवसीय कौशल्यवृद्धी व क्षमता बांधणी विभागीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले असून समारोप कार्यक्रम दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. तसेच ह्युमन कॉपीराइट्स डेव्हलपमेंट ट्रेनिंग सर्व्हिसेसचे प्रशिक्षक श्री हिरामण कोकणे यांनी वैयक्तिक व सांघिक विकास व यशाची गुरुकिल्ली अशा महत्त्वपूर्ण विषयांवरती मार्गदर्शन केले. तर अध्यक्षा श्रीमती उज्ज्वला चंदनशिव यांनी अशा प्रकारच्या कौशल्य विकास व क्षमता बांधणी कार्यशाळेची प्रत्येक संस्था व आस्थापनांना गरज असल्याचे मत कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्षा श्रीमती उज्ज्वला चंदनशिव, मार्गदर्शक सल्लागार डॉक्टर नितीन गांधी, आधारस्तंभ डॉक्टर राजाराम हुलवान व संस्थेचे व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था रायगड जिल्ह्यात उत्तम कार्य करत आहे व सदर कार्यक्रमाच्या उद्घाटन व समारोप कार्यक्रमाप्रसंगी संस्थापक अध्यक्षा उद अध्यक्षा उज्ज्वला चंदनशिव, मार्गदर्शक सल्लागार डॉक्टर नितीन गांधी, आधारस्तंभ डॉक्टर राजाराम हुलवान, प्रशिक्षक Human Capacity Development Training Services Shri Hiraman Kokane, संचालक जे एस एस रायगड डॉक्टर विजय कोकणे, वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सौ आशा कोकणे व सल्लागार सौ सुमन कोकणे सदर मान्यवरांच्या उपस्थितीत व विविध प्रशिक्षण ट्रेंड शिकवणाऱ्या प्रशिक्षक व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत सर्व सहभागींना प्रशस्तीपत्रक देण्यात आले व तीन दिवसीय कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, अलिबाग.
जाणून घ्यायच्या आहेत, ज्या हिडन असतात, सुप्त असतात, दिसत नाहीत, पण ते आपल्यामध्ये असतात. पण त्याची एकदा जाणीव झाली की मनुष्य त्या क्षमताचा वापर करून.
पावन युग में.
एखाद्या कामाकडे आपण सकारात्मक कसं बघितलं बघितलं पाहिजे किंवा का बघायला हवंय, हे सर्व त्या लेक्चरमधून सरांच्याकडे फार सुंदर आहे, मन लावून.